रोजगारच्या बाबतीत म्हटलात तर आज चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातले आज सगळेच एक एक गावातले 100-150 लोक, 200 लोक येथे हॉटेल कामगारपासून, इंडस्ट्रीपासून, मिल कामगारकडे बरेच होते. आज मिल कामगारमध्ये मिल बंद झाल्या, आज प्रचंड बेरोजगारी निर्माण झाली. आज तेच लोक आज आपल्याकडे मुंबई सोडून आज बाहेर कुठेतरी स्थायिक होतात, गावी होतात. हे प्रचंड आम्ही हे नुकसान झालं आहे आमचं. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व प्रयत्न करतो की आमच्याकडे चंदगड विधानसभामध्ये इंडस्ट्री यायला कुठलीही कमी नाही.
बरोबर आहे.
आणि आज 24 तास पाणी आहे. आमचे एक माजी मंत्री मंत्री बर्मनांच्या माध्यमातून एक चांगलं पाण्याची धरणं आणि पहिला पाण्यासाठी आम्हाला खूप म्हणून भटकायला जात, धरणं एवढी प्रचंड भरलेत की वर्षाचे 12 महिने 24 तास आमच्याकडे प्रचंड असं पाणी आहे.
अरे वा.
आणि 99% आम्ही शेतकरी कुटुंबाशी संबंधित आहोत. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला दरडोई उत्पन्न आपल्याकडे आहेत. आज फक्त व्यासपीठची गरज आहे जी आपल्याला अपेक्षित आहेत.